Beed मध्ये कायद्याचा धाक राहिलेला नाही असंच म्हणण्याची वेळ आता सामान्य नागरिकांवर आली आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण राज्यामध्ये नव्हे तर देशामध्ये चर्चेत असताना पुन्हा एकदा असाच एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. Beed वरून एसटीनं प्रवास करणाऱ्या विद्यार्थ्याचं अपहरण करून अमानुष मारहाण केल्याची ही घटना अंबाजोगाई शहरामध्ये घडली आहे. या प्रकरणी 4 आरोपींविरुद्ध अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय.
बुलेटवर बसून बाहेर नेलं. बाहेर ATM पाशी, कुठे ATM आहे इथं मला कोणतं की ATM पाशी नेल्यानंतर मला फोर व्हीलरमध्ये टाकलं. फोर व्हीलरमध्ये टाकून नंतर बाहेर नेलं. बाहेर शेतामध्ये मारलं. शेतामध्ये एका दुकानाच्या पाठीमागे नेऊन दुकानात तिथं जोरात दांड्यानं मारहाण केली. इथं पण कोणत्या तरी चौकात, आधी चौकात चौकात थांबून दांड्यानं मारहाण करण्यात आली.
तसेच घटनास्थळी हजर असणारे काही गोपनीय इसम यांच्याकडून तात्काळ माहिती घेऊन सदरील जे आरोपी होते, अनोळखी 4 आरोपी, त्यांची नावं निष्पन्न करून त्यातील 3 आरोपींना तात्काळ अटक केलेली आहे. आणि तसेच जखमींना जो जखमी होता संदेश सावंत यास उपचारकामी SRTR रुग्णालयात भरती केलेलं आहे.